शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत विटा या गावामध्ये, 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेडा. तर पूर्ण टीम आमची इथं आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की ह्या ऊसावर सगळीकडे जर पाहायला गेलं, दोन बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे, पानांवर रस्ट आहे आणि हा जो काही आपण भाग बघतोय पूर्ण माल फॉर्मेशन आपल्याला इथं झालेलं आहे. एक कॅन्सर सारखी ग्रोथ जी आहे ती इथं आपल्याला झालेली आहे. अतिरिक्त वाढ जी आहे ती पेशींची झालेली दिसत आहे. हे असं कुठंच होत नाही. आपल्या इकडं 10,001, 8005 मध्ये पोक्का बोंग आला, मे मध्ये पाऊस पडला, आर्द्रता वाढली, पोक्का बोंग आला आणि तो गेला सुद्धा. मात्र ह्या व्हरायटीमध्ये पोक्का बोंग आला आणि तो तसाच वाढत राहिला. तर ही कुठली व्हरायटी आहे? शिफारस दिलेल्याच किंवा पाडेगाव संशोधन केंद्र असेल, VSI असेल किंवा शासनानं विद्यापीठानं सांगितलेल्याच जाती घेणं का गरजेचं आहे? तर त्याचं प्रमुख कारण आपल्याला इथं लक्षात येईल. थोडंसं शेतकरी महोदयांसोबत चर्चा करू. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर आणि गावाचं नाव, तालुका सांगा.
रामेश्वर संभाजी भोसले, विटा खुर्द, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
ओके, आता ही जी व्हरायटी आपण आणलेली आहे, ही व्हरायटी आपण कुठली आणलेली आहे आणि कुठून आणलेली आहे?
ही व्हरायटी कोल्हापूरची एक नर्सरी आहे, समर्थ नर्सरी.
बर. ओके.
त्यांनी म्हणजे आपल्याला शिफारस कोणी नाही, पण त्यांनी व्यवस्थित आहे वा अशा हिशोबाने आम्हाला दिली, मग त्या हिशोबाने आणली.
हो, हा हा, बरोबर आहे. काय म्हणून दिली?
चांगली व्हायचे रिझल्ट वगैरे बरे आहेत.
नाव काय सांगितलं?
13374.
74. ओके. तर शेतकरी बांधवांनो, गुजरात विद्यापीठाची ही व्हरायटी आहे, नवसारी युनिव्हर्सिटीची CON 13374.
मी आली होती चालू येत आहे 5-10 मिनिटं
तर ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे एकदम उभा असा ऊस असतो. दुसरा विषय, ह्याच्यामध्ये ही जी व्हरायटी आहे ही जास्त पावसाळी प्रदेशासाठीच रिकमेंड केलेली आहे आणि फक्त गुजरात राज्यासाठी रिकमेंड केलेली आहे.
झालं.
आणि आपण जे काही कारखाने प्रबोधन करतात किंवा VSI सांगतंय, महाराष्ट्र शासन सांगतंय, पाडेगाव संशोधन केंद्र सांगतंय की शिफारस नसलेल्या जाती घेऊ नका, त्याचं प्रमुख कारण मी इथं दाखवेन. जसं 8005 मध्ये सुद्धा पोक्का बोंग आला पण तो मनानच कंट्रोल झाला. मात्र इथं फवारणी करून सुद्धा इथं ही जी काय ग्रोथ, आणि ही एकच नाही मी दाखवत आहे, इथं जर बघा, हे इथं जर बघितलं किंवा काका तुम्ही इकडे या, किती प्रमाण असं वाटतंय तुम्हाला इथं बघताय तुम्ही आता ही निरीक्षण जवळपास जिकडे बघल तिकडे आहे का नाही? हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
सगळंच आहे मोठ्या प्रमाणात.
पुन्हा पानं सुद्धा जर आपण पलीकडे बघितलं तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे.
हे ते घे, ते जवळून घ्या.
ओके, हा जवळून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, इथं हे जी काही अशी ग्रोथ झाली त्याच्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये 100% काही घट होईल का नाही?
आता कसं फुटलंय.
होणारच नाही, 100% होणार
बरोबर नाही? मग आपण अशा शिफारस नसलेल्या जाती लावाव्यात का नाही? तुमचं काय मत आहे? बाकीच्या व्हरायटीच्या कम्पॅरेटिव्ह सांगा.
नाही. हे लावायला नाही पाहिजे, ती शिफारस नाही.
लावायला नाही पाहिजे. तर हे शेतकरी सांगताय की शिफारस नसलेल्या जाती आपण लावायला नाही पाहिजे. त्याचं कारण काय आहे? तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे रोग जे आहेत ते आपल्या भागामध्ये वाढायची शक्यता आहे. आता ह्या बुरशीचे स्पोर्स ह्या जमिनीमध्ये जर पडले आणि पुढं चांगली एखादी व्हरायटी आपली शिफारस असलेली ती जर इथं लावली तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा आउटब्रेक होऊ शकतो. आणि ऊसाचं जे काही शाश्वत जे काही आपल्याला उत्पन्न घ्यायचंय, कमी खर्चाचं उत्पन्न घ्यायचंय, तर तिथं कुठंतरी बाधा येऊ शकते. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील 21 शुगर्स युनिट क्रमांक 2च्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून की आपण शिफारस नसलेल्या जाती ज्या आहेत ते घेऊ नका. जाती माहीत नसतील तर कारखान्यावर या, कारखान्यावर विचारा. आमचे कदम साहेब आहेत, आमचे गर्दे साहेब आहेत, आमची पूर्ण टीम आहे, राठोड साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, ह्यांना तुम्ही विचारा, त्यांनी सांगितलेल्या शिफारसीतल्या जाती आपण लावा. आता इथं ज्या ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त आउटब्रेक झाला ह्या पोक्काबोंगचा, असं काही ठिकाणी दिसायले, तर इथं काय करायचं, ट्रायझोल ग्रुपमधलं कुठलंही बुरशीनाशक घ्या, हेक्झाकॉनेझोल टाटा कॉन्टाप म्हणून येतंय किंवा टिल्ट म्हणून येतंय, 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे तिथं फवारणी करा. आणि दुसरा विषय, कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन असे दोन खतं असलेल्या जे आहे ते ह्या खतांची जी आहे ते आपण जर फवारणी केली तर हा जो काही ॲपिरन्स येतो इथं बोरॉन डिफिशियन्सी सारखा, तर हे तिथं जे आहे ते म्हणजे पेशी भित्तिका जे काही ह्याच्या नष्ट व्हायला चालू झालेल्या आहेत, तर त्या चांगल्या होण्यासाठी आपण ह्या दोन खतांची फवारणी इथं जे आहे ते होणं अत्यंत आवश्यक आहे. ही फवारणी आपण ड्रोनच्या साहाय्यानं करू शकतो. चालेल.